बीड लोकसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून पक्षादेश येताच सर्व शक्तीनिशी रणांगणात उतरलेल्या पंकजाताई मुंडे या रणरागिणीने अतिशय विपरीत व कठीण परिस्थितीत निवडणुकीतही अखेरपर्यंत खंबीर असा लढा दिला. निसटता पराभव झाला असला तरी संपूर्ण महाराष्ट्रात व राजकीय क्षेत्रात दिलेल्या या लढ्याला वाखाणण्यात येत आहे. आज दिल्लीत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही पंकजाताई मुंडे यांना बळ देत त्यांची पाठ थोपटली. महाराष्ट्राच्या राजकारणातील बीडची लोकसभा निवडणूक प्रचंड लक्षवेधी ठरली. भाजपच्या Pankaja Munde आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांची लढत अतिशय चुरशीची झाली. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यापासून मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत ही निवडणूक साऱ्यांच्याच नजरा खेचून घेणारी राहिली. ही निवडणूक सोपी नक्कीच नव्हती, मात्र एवढ्या चुरशीच्या निवडणुकीतही Pankaja Munde यांनी सन्मानजनक मते खेचून आणली. प्रतिस्पर्धी उमेदवाराचा यामध्ये निसटता पराभव झाला. दरम्यान आज दिल्लीत एनडीए संसदीय पक्षाची बैठक होती. या बैठकीस पंकजाताई मुंडे उपस्थित होत्या. यावेळी भाजप व एनडीएतील बहुतांश सर्वच नेत्यांनी बीडच्या निवडणुकीत पंकजाताई मुंडे अतिशय कठीण विपरीत परिस्थितीतही मोठा लढा दिला याची वाखाणणी केली. एवढेच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करण्यासाठी पंकजाताई मुंडे जेव्हा गेल्या त्यावेळी मोदींनी त्यांना आशीर्वाद देत त्यांची पाठ थोपटल्याचे बघायला मिळाले.